नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% घटणार सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हे सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% घटणार सोयाबीनची विक्री. पण 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% घटणार सोयाबीनची विक्री. आणि 15 तारखेनंतर जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री घटली तर याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% घटणार आहे सोयाबीनची विक्री आणि घटलेल्या या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की ऑक्टोबर महिन्याच्या 15 तारखेपासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू झाली आणि ही जी सोयाबीनची विक्री होती ती 15 जानेवारी पर्यंत याच गतीनं त्या ठिकाणी सुरू राहणार. पण ज्या कास्तकार बांधवांना पैशाची आवश्यकता होती त्यांनी बऱ्यापैकी आणि मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री केली आहे. दरवर्षी 15 तारखेपासून म्हणजे 15 जानेवारी नंतर त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री कमी होताना दिसते आणि याही वर्षी सोयाबीनची विक्री घटण्याची शक्यता. याची दोन कारणे आहेत की ट्रॅडिशनल ट्रेंड पण आहे, म्हणजे दरवर्षी होतंय म्हणून पण होणार आहे, आणि दुसरी गोष्ट या वर्षी देशांतर्गत बाजारात सोयाबीनचं उत्पादन घटलेलं आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित परिणाम आपल्याला 15 तारखेनंतर दिसू शकतो. घटलेल्या सोयाबीन विक्रीचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती होणार, पण यामुळे काय सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही, पण तेजी येणार. आणि सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव 15 तारखेनंतर 4800 आणि त्यानंतर 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं मात्र या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. त्यामुळे सोयाबीनची विक्री करत असताना अजिबात घाई नको. जानेवारी महिना सोयाबीन विक्रीसाठी तुम्हाला एक चांगला त्या ठिकाणी आपण बघितलं अपॉर्च्युनिटी देणार आहे.
म्हणून आपल्याला सोयाबीनची विक्री 4800च्या भावावर सुरू करायची, त्यानंतर 5000 आपल्याला 50% सोयाबीन विक्री करायचे आणि उरलेलं सोयाबीन त्यानंतर 100-200च्या तेजीवरती जर विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाडाला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.